या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
खाद्यपदार्थांच्या गाड्या बंद, महापालिका आयुक्तांचा आदेश. सावरकर मैदान, पार्क चौपाटीचा समावेश. सोलापूर सोलापुरात बर्ड फ्लूची लागण झालेली असताना प्रतिबंधित क्षेत्रात बिनधास्तपणे पार्क चौपाटी आणि सावरकर मैदानावर खाद्यपदार्थांच्या गाड्या चालू असल्यास महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सावरकर मैदान आणि पार्क मैदानाजवळील खाद्यपदार्थांच्या गाड्या बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. शहरामध्ये कावळे, घार, गिधाड यांचा मृत्यू झाला होता. शेकडो पशूंच्या मृत्यूमुळे पशुवैद्यकीय विभागाने परिसराची तपासणी करत धर्मवीर संभाजी तलाव, किल्ला उद्यान, सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील वॉर वॉकिंग ट्रॅक अलर्ट zone जाहीर केला आहे. त्या परिसरात नागरिकांना जाण्यास मज्जाव केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढून दहा किलोमीटर परिसरात चिकन मांस विक्री करण्यास बंदी घातली आहे. असे आदेश असतानाही सावरकर मैदान, पार्क चौपाटीवर बिनधास्तपणे गाड्या चालू होत्या. या ठिकाणी चायनीजच्या गाड्यावर चिकन त्या खाद्यपदार्थांची विक्री केली जात होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली, प्रतिबंधित परिसरात बिनधास्त गाड्या चालू, महापालिका आणि अन्न औषध प्रशासनाचे दुर्लक्ष या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध केले होते. यामुळे अन्न व औषध प्रशासन आणि महापालिका प्रशासन खडबडून जागी झाले. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या दोन्ही चौपाट्या बंद करण्याचे आदेश दिले आहेत. सोमवारपासून दोन्ही चौपाटी पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.